जेव्हा तुमच्या मनात योग्य त्या दिशा कळायला लागतात, जेव्हा अचानक रात्री पडलेल्या स्वप्नामधून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळायला लागतात, किंवा दैनंदिन आयुष्यात तुम्हाला काही चिन्हे, काही नंबर्स किंवा काही संकेत परत परत दिसायला लागतात, जेव्हा या गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तेव्हा समजून घ्या की देव स्वतः तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला देवाचं अस्तित्व फील करायचं असेल, देव तुमच्याशी कसा संपर्क करतोय हे जाणून घ्यायचं असेल, तर त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी स्वतःला त्या स्थितीत न्यावं लागेल. जेव्हा तुम्हाला देवाचे सिग्नल्स कळायला लागतील, ज्या खुणा दैनंदिन आयुष्यात देव आपल्यासाठी सोडतो त्या जाणून घेता आल्या, तेव्हा तुमचं आयुष्य खरंच खूप सोपं व्हायला लागतं. देव आपल्याशी सहजपणे संपर्क साधू शकणार नाही, कारण आपण त्याच्यासाठी खूप सूक्ष्म जीव आहोत जे एका नाजूक अशा देहात वास करत आहेत. देवाचा स्पर्श जरी झाला तर ते आपण सहन करू शकणार नाही. पण या देवाशी संपर्क करणे, रॅदर तो जे सांगण्याचा प्रयत्न करतोय ते समजून घेणे, हे तरी आपल्या शक्तीत आहे. आज मी तुम्हाला अशाच तीन खुणा सांगणार आहे ज्याद्वारे देव तुमच्याशी संपर्क साधतोय. जेव्हा तुमच्या आयुष्यात या तीन गोष्टी घडत असतील तेव्हा समजून घ्या की देव तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. या व्हिडिओच्या शेवटाला चौथा मुद्दा आहे ज्यातून मी तुम्हाला देवाशी असलेला संपर्क आणखी कसा वाढवता येईल त्याविषयी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, अकस्मात शांती आणि स्थिरता. मित्र हो, जीवनातील वादळात आपण पूर्णपणे भरकटल्या जातो. कुटुंबाचं टेन्शन, शारीरिक व्याधी, आर्थिक चिंता, परत भविष्यात काय होणार याचं देखील टेन्शन, अशा कित्येक गोष्टींनी आपल्याला जखडून घेतलेलं असतं. यावेळी आपलं मन अतिशय चंचल आणि त्याच वेळी पूर्णपणे अशांत आणि थकलेला असतो. आपल्याला वाटायला लागतं की माझ्या आयुष्यातल्या समस्यातून मी कधी बाहेर निघणारच नाही. एवढं जरी झालं तरी आपण परिस्थितीशी फाईट करायलाच लागतो. एवढ्या समस्यामधून जातानाही तेव्हाच अचानक एक क्षण येतो जिथे तुम्हाला हवा तो धैर्य, हवा तो धाडस आपोआप मिळायला लागतो. तुम्हाला आधी जी भीती होती, भविष्याविषयी अनिश्चितता असो किंवा कुटुंबाचं टेन्शन असो, ती भीती आणि चिंता आता कमी व्हायला लागते. आता याचं एक उदाहरण द्यायचं म्हणजे तुम्ही एका हायवेवर एका संकटात फसलेले आहात. तुम्हाला ड्रायव्हिंग तर येते, पण खूप मुसळधार पाऊस पडतोय आणि तुम्हाला घरी जायचं आहे. जिकडे तिकडे विजा कडाडतायत, पण तरी तुम्हाला या वादळाला पार करून घरी जाण्याचं धाडस मिळतं आणि तुम्ही याला पार करून सुखरूप घरी जाता देखील. अशा वेळी समजून घ्या, जी काही भक्ती तुम्ही आजपर्यंत केली होती ती फळाला आलेली आहे आणि देव स्वतः तुमच्या मदतीला धावून येतोय. नंबर दोन, योग्य वेळी योग्य मार्गदर्शन.
प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक वेळ येते जिथे ती अशा कचाट्यात अडकते जिथून बाहेर पडणं कठीण वाटायला लागतं. एक असं संकट डोक्यावर येऊन पोहोचलेलं असतं ज्यावर तोडगा मिळणंच अवघड होऊन जातं. आपण सगळ्या गोष्टी ट्राय करून पाहतो, मग शेवटी शांत चित्ताने बसलेले असताना एखादा व्यक्ती योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी अगदी योगायोगाने येऊन त्याच्या नकळत काहीतरी बोलून जातो आणि त्याच्या शब्दातूनच आपल्याला आपल्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सुचवला जातो. कुणाच्या आयुष्यात ते काय करावं काय नाही या प्रश्नाने व्यथित झालेले असतात आणि त्यांच्या नकळत त्यांच्या समोर एक पुस्तक येतं किंवा कुणाचा संदेश येतो आणि त्यांना त्यांच्या आयुष्यातली मार्गे अगदी चमत्कारिक रूपाने मिळायला लागतात. जेव्हा अशा गोष्टी घडायला लागतात तेव्हा नक्कीच समजा की देव तुमच्याशी संपर्क साधतोय. कुणाला महत्त्वाच्या निर्णयापूर्वी पूर्ण स्पष्टता मिळालेली असते. कधी कुणाला आयुष्यात पूर्णपणे दिशाहीन झालेले असताना अचानक मार्ग सापडायला लागतात. याला योगायोग म्हणता येणार नाहीत, तर याला दैवयोग असं म्हणायला हवं. नंबर तीन, अंतर्ज्ञान. प्रत्येकाच्या आयुष्यात एक काळ आलेला असतो जिथे ते त्यांच्या मार्गापासून भरकटल्या गेलेले असतात. पण एक क्षण येतो आणि एक स्पार्क होतो, मग त्यांच्या मनात त्यांना त्यांच्या आयुष्याला सकारात्मक वळण देण्याची तीव्र इच्छा जागृत व्हायला लागते आणि ते खूप सहजतेने सगळ्या चुकीच्या गोष्टींना त्यागून वेगळ्या दिशेने जायला लागतात आणि त्यांचं आयुष्य सुधारायला लागतं. सकारात्मक निवडी करण्याची तीव्र इच्छा मनात येणे हा सगळ्यात मोठा संकेत आहे की देव स्वतः तुमच्या मनात वास करतोय. या संकेतांना ओळखण्यासाठी तुम्ही स्वतःच्या मनाकडे लक्ष द्या. जेव्हा तुमच्या मनात योग्य त्या दिशा कळायला लागतात, जेव्हा अचानक रात्री पडलेल्या स्वप्नामधून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळायला लागतात किंवा दैनंदिन आयुष्यात तुम्हाला काही चिन्हे, काही नंबर्स किंवा काही संकेत परत परत दिसायला लागतात, जेव्हा या गोष्टी तुमच्यासोबत घडत असतील तेव्हा समजून घ्या की देव स्वतः तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. देवाशी जोड कशी वाढवायची? तुम्हाला देवाशी असलेलं हे नातं घट्ट असावं अशी जर तुमची इच्छा असेल तर मी काही उपाय सांगणार आहे. यांचं पालन केल्यास नक्कीच तुमच्या आयुष्यात हे दैवयोग येण्याचे चान्सेस वाढायला लागतील. यासाठी तुम्हाला दररोज नित्यपणे ध्यान आणि प्रार्थना करायची सवय लावावी लागेल. दिवसातून एकदा तरी निसर्गाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही शहरात असाल तर आकाशाकडे पाहण्याचा प्रयत्न करा. यासोबतच दिवसात काही काळ हा शांततेत आणि एकांतात घालवता येईल का त्याचा देखील प्रयत्न करा. या सगळ्या गोष्टींपेक्षाही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी कित्येक लोकांच्या आयुष्यात प्रभावी ठरते. आणि ही गोष्ट आहे, तुम्ही मिळालेल्या प्रत्येक गोष्टीविषयी देवाचे आभार व्यक्त करा. जेव्हा तुम्ही या गोष्टी करू लागाल तेव्हा तुम्हाला देव तुमच्याशी तुमच्या आंतरिक मनाद्वारे संपर्क साधेल. त्यामुळे तुमच्या आंतरिक मनाचा आवाज ऐकण्याचाही सराव करू लागा. लक्षात असू द्या, देव तुम्हाला सूक्ष्मपणे पण अगदी स्पष्ट संकेत देत असतो. तुमच्या आयुष्यात या तीन गोष्टी घडत असतील तर त्याकडे लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. नेहमी देव तुमच्या सोबत आहे या गोष्टीवर विश्वास ठेवा. मग आपोआप तुम्हाला हे दैवयोग पाहायला मिळतील. तुमचा कोणत्या देवावर विश्वास आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या आयुष्यात जर असे दैवयोग आले असतील तर नक्की मला त्याविषयी जाणून घ्यायला खूप आवडेल. ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्र हो.